कत्तलीसाठी जनावरे घेऊन जाणारी पाच वाहने अठरा मार्चला रात्री साडेदहा वाजताच्या दरम्यान कामरगाव येथील शेतकरी निवास समोर धनज पोलिसांनी पकडली. या पाच वाहनातून कत्तलीसाठी बत्तीस बैलांची निर्दयीपणे अवैध वाहतूक केल्या जात होती. या पाच वाहनात एकूण दहा व्यक्ती होते. पोलिसांनी वाहने पकडताच त्यातील काही जण फरार झाले, तर चार जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. यावेळी पोलिसांनी पाच वाहन किंमत बारा लाख नव्वद हजारांचे व पंधरा हजार रुपये प्रति बैल किमतीप्रमाणे चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे बत्तीस बैल व गोरे आणि गोवंश असा एकूण सतरा लाख सतरा हजारांचा मुद्देमाल जप्त केला. निर्दयीपणे जनावरांचे हातपाय बांधून वाहनात कोंबल्याने यातील काही बैलांना गंभीर स्वरूपाच्या इजा झाल्याची माहितीही ग्रामस्थांनी दिली आहे.
तो आज कामरगावमध्ये स- दहा साडेदहाच्या दरम्यान पाच पिकअप व्हॅन पकडल्या आहे आणि खूप अ, कोंबू कोंबू त्यात ढोरं भरलेले आहेत आणि ते पो गाड्या सर्व सर्व गाड्या गावकऱ्यांनी पोलीस चौकीला लावल्या आणि आता पोलीस चौकीतून पलाना गो- गोरक्षणला नेण्यात येत आहे. आता जनावरांची अवस्था एवढी बिकट होती की ते एकामेकाच्या अंगावर बांधून ठेवलेले होते. काही जनावर त्याच्यातले मरण्याची शक्यता आहे अस- आहे असं वाटत आहे.
पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कारंजा अमरावती मार्गाने पाच वाहनातून कत्तलीसाठी जनावरे नेल्या जात असल्याची माहिती मिळाल्याने बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी उपरोक्त ठिकाणी बॅरिकेड लावून नाकाबंदी केली व वाहनांची तपासणी केली असता त्यात जनावरे आढळून आली. त्यामुळे पोलिसांनी तीन बोलेरो पिकअप व दोन अशोक लेलँड असे एकूण पाच वाहन जप्त केले व ताब्यात घेतलेल्या बैलांना ग्रामस्थांच्या मदतीने पलाना येथील गोरक्षणात सोडण्यात आले. ही वाहने अमरावतीहून कारंजाकडे जात असताना पोलिसांनी ही कारवाई केली. त्या दरम्यान आरोपी शेख मुमताज, शेख युसुफ राहणार वलगाव, मोहम्मद सद्दाम, अब्दुल रज्जाक राहणार मंगरुळपीर, शेख आमीन, शेख जमील राहणार भटशिवनी व अब्दुल रियाज अब्दुल नबी राहणार काजळेश्वर या चौघांविरुद्ध प्राण्यांना निर्दयतेने वागणूक प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठ सह कलम पाच अ व महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव सह कलम एकशे एकोणवीस सह कलम एकशे ब्याण्णव अ व मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक व पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार अनिल ठाकरे, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन राठोड, शरद सवाई, राहुल जयसिंगकार, आकाश खंडारे, अजय माकोडे, दीपाली पोहरे व विजय सिंग राठोड यांनी केली आहे.
मी फिरायला जेवण झाल्यानंतर फिरायला निघालो होतो, तेव्हा मी या गाड्या बघितल्या आणि त्या गाडीच्या आत काही पाहिलं, काही एका गाडीतल्या तर एक दोन जनावर मेलेले होते.
नेमकं काय झालं होतं?
मला तर एवढं माहीत नाही, पण मी जेव्हा आलो इथं पोलीस चौकीपाशी मला पाच सहा गाड्या दिसल्या. त्या गाडीत मी एका गाडीत व- म्हणजे मागून चढून पाहिलं तर त्यातले एक दोन गाई आहे की बैल आहे ते मेलेले दिसले मला.
एकाकडे किती होते अंदाजे तरी?
अंदाजे आ- सात आठच्या वरच होते.
सात आठच्या वर
कोंबून कोंबून धरले.
हा,
कोंबून.
आणि काही गाड्याला तर नंबरही नव्हता, ते पाहिलं का तुम्ही?
काही गाड्या बगर नंबरच्याच आहेत, काही गाड्या बगर नंबरच्याच आहे का नंबरही नाही.
ते नाही, त्याच्यावर लक्ष नव्हतं.
गाड्याची अवस्थाही अशी आहे की ते रोडवर चालवू शकत नाही.
आता गाड्या कुठे नेल्या आहे?
आता गाड्या पलाण्याला नेल्या आहेत गोरक्षणमध्ये. या चौकीचे साहेब सोबत गेलेले आहेत.
दहाच्या पुढे, साडेदहाच्या पुढे.
राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.